नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर वैयक्तिक रीडिंग करून घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर जो स्क्रीनवर दिलेला आहे किंवा ईमेल ID description बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही प्रश्न पाठवू शकता आणि त्याद्वारेच तुम्हाला मार्गदर्शनसुद्धा मिळेल. आज आपण या आठवड्याची तुमची ऊर्जा पाहणार आहोत. सोमवारचं कार्ड सांगतंय की आत्तापर्यंत तुम्ही काही खडतर दिवस पाहत होता. तुम्ही संयम ठेवून आपलं काम करत राहिलात आणि यामुळेच तुम्ही साहस दाखवून अडचणींवर मात कराल आणि काहीतरी नवनिर्मिती कराल. नवीन प्रोजेक्ट तुमच्या हातात घ्याल आणि त्यात तुम्हाला यश मिळेल. कामाचा आनंद तुम्ही अनेकांबरोबर द्विगुणित कराल. तुम्हाला कामात अनेक पर्याय उपलब्ध होतील आणि हळूहळू तुमचं काम वाढेल.
मंगळवारसाठी कार्ड आली आहेत, ती सांगताय की ज्या गोष्टींचा तुम्हाला भार वाटतो त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. एक एक पायरी पाहून स्वतःला संतुलित ठेवत तुम्ही तुमच्या ध्येयाकडे जाल. तुम्हाला हा दिवस आरामदायी वाटेल, काळजी नसेल, सुखसमाधान राहील. बुधवारची कार्ड सांगताय की तुम्ही आत्ता या परिस्थितीत कोणतीही संधी स्वीकारू नका. तुम्हाला भविष्यात अनेक संधी मिळतील, तेव्हा विचारपूर्वक योग्य ती संधी निवडा. तुम्ही जी चांगली कर्म केली आहेत त्याप्रमाणे तुम्हाला लवकरच अनेक पर्याय उपलब्ध होतील. तुमच्यावर जर अन्याय झाला असेल तर त्याला योग्य न्याय तुम्हाला मिळेल. गुरुवारचं कार्ड सांगताय की तुम्ही उत्तम मार्गदर्शक म्हणून काम कराल. अनेक जण तुमच्याकडे सल्ला घ्यायला येतील. तुम्हाला तुमचं जीवन ध्येय काय आहे हे स्पष्ट होईल. अनेक समस्यांवर लोकांना तुम्ही मार्गदर्शन कराल. शुक्रवारसाठी जी कार्ड आली आहे ती 8, 9, 10 अशी रांगेत आली आहे. यावरून हे लक्षात येतं की तुम्ही योग्य मार्गाने पुढे जात आहात. तुमच्या विचारांना चालना मिळेल, अनेक कल्पना पूर्ण होतील. तुम्ही जे तुमच्याच विचारांमध्ये अडकला होतात त्यातून बाहेर निघाल आणि तुम्हाला योग्य काय काय करायला हवं हे कळेल. शनिवारचं कार्ड सांगतंय की तुमची जर ओढाताण होत असेल, असुरक्षित वाटत असेल तर ही परिस्थिती लवकरच बदलेल. जे कोडं सुटत नव्हतं ते सुटेल. तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होईल. नवीन कल्पनांवर काम कराल. लवकरच तुम्हाला या कामात स्थिरता येईल.
रविवारचं कार्ड सांगताय की या स्पर्धात्मक युगात अनेक राजकारणांना, डावपेचांना तुम्हाला सामोरं जावं लागत आहे. आमने सामने वार करून जखम कुणी करत नाही आहे, पण तुमच्या पाठीमागे बरीच जणं बरेच डावपेच खेळत आहेत. तुम्हाला योद्धा व्हावं लागेल, विचारपूर्वक लढावं लागेल.